तर स्वरा आवरत आहे इथं किचन आणि स्वराच्या जाण्याची तयारी सुरू आहे, म्हणजे तिची पॅकिंग वगैरे सुरू आहे. आणि एक ताई बोलल्या की ताई मुलीला हॉस्टेलला पाठवू नको, तिथलं शिक्षण चांगलं नसते, मी माझ्या मुलांना परत आणलेलं आहे, असं भरपूर काही. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की मुलं ॲडजस्ट करणारे असावे आहे त्या परिस्थितीत, कारण हॉस्टेलमध्ये जर चुकीचं शिक्षण किंवा चुकीची वागणूक असती तर आपल्या महाराष्ट्रातले नवोदय आणि हॉस्टेल बंद झाले असते असं मला वाटते. तर माझी मुलगी बघा रोज मला सांगत राहते, मम्मा आता मी इतक्या दिवस राहणार आहे, तितक्या दिवस राहणार आहे, आणि प्रत्येक कामात मला मदत करते. खरंच मुली किती लवकर मोठ्यात होतात हो. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर पटापट आम्ही घरची कामं केली आणि ही आहे स्वराची शॉपिंग. तर स्वराला जाण्यासाठी काही साहित्य वगैरे पाहिजे होतं, जे की शाळेकडून लिस्ट आलेली होती, तर त्यानुसार आम्ही शॉपिंग करायला निघालेला आहोत. तर मला तुम्ही नक्कीच सांगा स्वराला हॉस्टेलला पाठवणे योग्य आहे की नाही. ती जर एवढी मेहनत करून लागलेली आहे तर मला असं वाटते तिला पाठवणे योग्य आहे. आणि राहिला जे काही माझं मनोबल प्लीज खच्चीकरण करू नका, कारण आधीच मी खूप म्हणजे खूप माझी मनस्थिती मलाच माहिती आहे की सध्या मी माझ्या मुलीला पाठ किती द म्हणजे ते म्हणतो ना काळजावर दगड ठेवून पाठवत आहे. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे my lifeline Swara and Swaraj. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सर्वांनी एक लाईक आणि कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं सकाळ झालेली होती, घरची क्लिनिंग आटोपलं, गणेशजी नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत आणि तुम पूजा वगैरे झालेली होती. आता तुम्ही म्हणणार इथं काय सुरू आहे, तर हा बघा आमचा वाघोबा आजारी पडला आणि सर्वांचा दिव जीव मेटाकुटीला आणला होता याने, आणि आता चांगला झाला तर बघा काय मस्त्या करतोय. आता इथं मी याची तयारी करून देत होती, कारण याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे आणि तो त्याच्या हातातली इंजेक्शन वगैरे आज काढून आणायचे आहे. आज लास्ट डे आहे त्याच्या सलाईनचा. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त्या सुरू झाल्या आमच्या. ह्या मस्त्यासाठीच जीव तरसत होता की ह्या मस्त्या कधी करणं सुरू होतात, कारण मुलांच्या शिवाय घर अधुरं आहे आणि मुलांच्या मस्तीशिवाय सुद्धा आपण सुद्धा अधुरं आहे, बरोबर ना. तर आता ना म्हणजे स्वराची मला तयारी पण करायची आहे, कारण अठरा तारखेपर्यंत काही शाळेवाल्यांनी साहित्य दिलेलं आहे, ते साहित्य द्यायचं आहे, काही कपडे, काही स्वेटर, हे ते तर तसं तर त्यांच्याकडून भरपूर मिळते, पण काही असं जे साहित्य असते ना ते आपल्या आपल्याला कडून पण द्यायचं आहे. तर माझ्याकडे आता दिवस कमी आहे, त्याच्यामुळे आता मला असं वाटते की स्वराजकडे एक वेळा लक्ष दिलं की मग टेन्शन नाही. मग मी स्वराजला घेऊन गेलेले आहे हॉस्पिटलमध्ये, डॉक्टरना रिपोर्ट दाखवले आणि डॉक्टरनी मेडिसिन वगैरे लिहून दिले आणि सांगितलेलं आहे की काही दिवस मेडिसिन कंटिन्यू ठेवा आणि स्वराजला एकांतात कुठेही सोडू नका, कोणाच्या दुसऱ्यांच्या भरोशावर ठेवू नका आणि त्यांना जेवण वगैरे सर्व व्यवस्थित द्या. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे की त्याचे सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आलेले आहेत आणि हिमोग्लोबिन, वजन वगैरे बरोबर आहे, फक्त पेशी वाढलेल्या आहेत.
चला, स्वराज बेबीला सुट्टी झालेली आहे. हॅलो स्वराज बेबी, चला.
तर सलाईन वगैरे घेऊन झालेली होती आमची आणि सलाईन घेतल्यानंतर गणेशजी मला घ्यायला आले. आता गणेशजी मला घ्यायला आले, नंतर त्यांनी मला घरी सोडलं आणि घरी सोडल्यानंतर सगळ्यात अगोदर मी काय केलं की स्वयंपाक करायला बसलेली आहे, कारण मला मार्केटला जायचं होतं, स्वराला सामान वगैरे आणायचं होतं म्हणून. तर मी ड्रेस चेंज केला आणि लगेच मी स्वयंपाक करायला बसली. भाजी वगैरे टाकून दिलेली आहे, पोळ्या करून ठेवलेल्या आहेत आणि डाळ भात शिजलेलं होतं तर डाळीला पाणी वगैरे घातलेलं आहे. आणि स्वराजला मस्तपैकी मी डाळीचं पाणी त्याच्यात थोडंसं तूप घेते आणि पोळीचा मस्त असा चुरा करते, म्हणजे एकदम असं कुस्करून चुरा करते आणि चुरा झाला की मग ते मी स्वराजला भरवत असते, म्हणूनच त्याचं वजन वगैरे व्यवस्थित आहे. परंतु तो ना खूप रोड दिसत आहे, त्याच्यामुळे मला पण कधी कधी खूप त्याच्याकडे पाहून टेन्शन येते. तर एक रील्स बनवायची होती.
झाली ना शांतता? हा, जायच्या पहिले पुरे आमच्या घराचा धिंगाणा करून जाजो.
मी तसं रील्सच काढत होती, मान डोक्यावर घेतला तर सुटला, मग मी काय करू?
उचल सर, धिंगाणा करून ठेवला. उचल पटापट. बघितलं का हिचं रील्सचं भूत? बघा रील्सचं भूत. जा बाहेर फेक एकदम आणि हे आण सुपडी आणि हे.
मग ते तू भरतो. आज आम्ही आलेलो आम्ही आम्ही जेवण वगैरे केलेले आहे आणि आता मम्मी आज स्वराजला झोपून देत आहे. बघा मम्मा झोपून देत आहे. तर मी ताई म्हणजे जिथं जेवलेला होते तिथं पुसलेला. आता आम्ही पुसणार आहे गॅस मोठा, म्हणजे पुसला पण मी. आता मी जरा.
तर स्वराला शॉपिंग करायची आणि विशेष तुम्हाला सांगते ना, जाण्याची एवढी घाई झालेली आहे ना, तिला असं वाटते की मी कधी जाते कधी नाही, कधी जाते आणि कधी नाही. तर मी तिला बोलली होती की तू काही कामं करू नको, तू सुद्धा थोड्या वेळ आराम कर आणि नंतर चार ते पाच वाजता आपण थोड्या वेळानं जाऊया स्वराज झोपला की. परंतु तिला असं वाटलं स्वराज झोपणार, मग मम्मा कामं करणार, मग आपल्याला मार्केटमध्ये जायला उशीर होणार. आणि तुम्हाला माहिती आहे मुलांना काही जेव्हा नवीन वस्तू घ्यायच्या असल्या तेव्हा ते किती एक्स एक्सायटेड असतात, बरोबर ना. त्याच्यामुळे ही पण खूप एक्साइट होती. तर ती बोलली मम्मा तू स्वराजला झोपून दे, तोपर्यंत मी भांडे पण जास्त नव्हते, फक्त जेवणाचेच भांडे होते आणि बाकीचा पसारा आवरूनच ठेवलेला होता. तर बरोबर तिने बघा मी जिथं कॅमेऱ्यावर स्टँड ठेवते ना तिथं तिने स्टँड ठेवलेला आहे आणि बरोबर जशा पद्धतीने मी पहिले कट्टा भेटते पुसते, नंतर साबणाने घासणी पुस म्हणजे शेगडी पुसते आणि शेगडी झाल्यावर कोरड्या कपड्याने अजून मी शेगडी पुसून घेत असते. सेम त्याच पद्धतीने स्वराने बघितलेलं आहे आणि त्याच पद्धतीने ती काम करत आहे. तिकडं स्वराजला मी औषध वगैरे दिलेलं आहे आणि औषध दिल्यानंतर म्हटलं तो झोपला की थोडं थोडं का होईना पण स्वराच्या स्वराच्या जाण्याची तयारीसुद्धा आपल्याला करावीच लागणार, कारण एखादी वस्तू कमी असली किंवा काही असली मग दुसऱ्यांना मागा हे करा, त्याच्यापेक्षा आपणच आपल्या मुलींना सर्व व्यवस्थित देणे आवश्यक आहे. तर स्वराज काही झोपतच नव्हता, त्याला झोपण्याचा प्रयत्न करत होते आणि स्वराला मी सांगत पण होते की तू काम करू नको, परंतु तिने सर्व बघा क्लिनिंग वगैरे घेतलेलं आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही म्हणजे शॉपिंग केलेली आहे, कपड्यांची तर केलेलीच आहे, पण आता मी आम्ही एवढी सारी स्टेशनरी वगैरे वगैरेची शॉपिंग केलेली आहे. तुम्ही बघा.
तर स्वरा मला म्हणत होती मम्मा मला काही पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर, त्याच्यानंतर जेल पेन असं भरपूर तिला सामान पाहिजे होतं. तर ते सर्व मी तिला घेऊन देण्यासाठी गेली होती. बॉटल घेतली तिने एक नवीन, टिफिन असं भरपूर आणि काही साहित्य ना शाळेवाल्यांनी पण लिहून दिलेलं होतं, तर ते घेण्यासाठी आम्ही तिथं पोहोचलेलो आहो आणि ते लिस्टप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे तसं सामान वगैरे घेतलं. आणि स्वरा बोलली की मम्मी बॅग तर मी घरचीच घेऊन जाते, कारण तिची बॅग नवीनच आहे. स्टडी टेबल पण तिला घेऊन जायचं आहे, तर तर तिला मग मी घरून पण काही सामान देत आहे, म्हणजे शॅम्पू झालं, तेल झालं, असं भरपूर साहित्य, कंगवा वगैरे सर्व जे आपलं आहे ते आपलंच. हे एक नवीन बॉटल वगैरे पण तिला घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आम्ही घेतलं आणि सर्व साहित्य घेऊन फायनली आम्ही घरी आलेलो आहो. आणि तुम्ही बघू शकता किती म्हणजे किती महाग झालेलं आहे, दोन ते तीन हजाराचं तिचं सामान झालेलं आहे आणि अजूनही बाकीचं सामान तिचं आणणं बाकी आहे, म्हणजे पाच हजाराचं तिचं सामानच होते. आणि असंच भरपूर तिने काही काही सामान घेतलेलं आहे सोबत घेऊन जाण्यासाठी. आणि मी पण मनाई केलेली नाही आहे, कारण कसं आहे एक तर लेकरू एवढ्या दूर जात आहे, घरी असला तर किती खर्च करतो आपण लेकरावर, मग जात आहे तर तुला काय काय पाहिजे म्हटलं तर ते सर्व मी तिला घेऊन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व सामान ना मी तुम्हाला शांततेनं दाखवणार आहे जेव्हा मी तिची बॅग पॅकिंग करणार आहे तेव्हा.
आता तो माझ्या पुढे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मोबाईल देत नाही.
<laughs> काय आहे रे बाळा? काय?
नंतर संध्याकाळचा स्वयंपाक केला आणि नंतर आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर स्वरा तर खूप हॅपी आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर स्वराज बेबीला दिलेलं आहे औषध आणि औषध दिल्यानंतर नंतर बेड टाकला आणि आम्ही झोपलो. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.